नमस्कार मित्रांनो, आत्ता वाजल्यात किती वाजल्यात तुम्हाला सांगतो. तर नेमकं ह्यांचं काय चाललंय आता तुम्हाला दाखवतो. तर इथं वाजल्यात 8 वाजल्यात बघा, 8 वाजून 5 मिनटं झाल्यात. तर सुनाचं आणि सासूचं काय चाललंय, तर ह्यांचं चालू आहे शिवण क्लास. म्हणजे मम्मीने जाता एक शिवण क्लासचं काम केलं मस्तपैकी. आणि ही काय करते? अय, काय चाललंय तुमचं नेमकं? हो, काय चाललंय तुमचं?
डिफरेंट.
हा?
Princess cut.
कोणाचं प्रिन्सेस कट? काय?
ब्लाऊज.
बरं, म्हणजे सुनबाईचं शिवते म्हण की तू. मग सुनबाईला इथं की विचारलं का तो काय काय येतं?
ते काय शिकते बघून दिलं.
सुनबाईला काय काय येतं विचारलं नाही तिने? हा?
शिकवलंय की मला.
काय शिकवलंय सांग बरं मला. हा?
शिकवलंय.
काय?
आता मी सगळी माप घेऊन दिली ब्लाऊज.
बरं, हा.
तिला फक्त मापच घ्यायची.
बरं, माप.
नाही.
साध्या
कट करा येतं की.
कट करा येतं का तुला?
साध्या ब्लाऊजच्या आकृत्या.
आकृत्या काढते की मी ब्लाऊज.
खरं का?
हा मग.
आणि दुसरं काय केलं?
आणि मी ब्लाऊजच्या आकृत्या काढून कट करून तेव्हा तिथे ठेवलं वरती.
अहो, इथं ठेवल्यात होय. बर बर, ही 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 मालिका बघत बघत ठेवल्यात होय. मग 2 दिवस तो कापलाय का?
2 दिवस झाले त्याला कापून. एक बाजूला ठेवलं ना.
मग तुला हे करता येतं का असं कापा कापी करा येतं का तुला? होय का?
अहो, मग कापून ठेवलं तिथं.
म्हणजे बरं, दाखव. हा, चल.
दाखवते मी कापलेलं.
बरं, बघू याने आता कसं कापलंय तर बघू. दाखव बाबा, दाखव बाबा, कटिंग केलेली बाबा.
आता इथंच बसावं लागेल.
का? हा, दाखव. हा, हे असं आहे का? आणि किती दिवसात शिकते तू? सारखी शिकते का? काढलं बाबा सगळंच बिचारा बाहेर काढलं तिने.
बघा, हा काही ब्लाऊज.
हा कोणाचा आहे? तुझा आहे काय?
नाही, माप घेऊन काढायला.
बर.
हा.
हा.
हा, हे माझंच माप घेतलंय ना, माझ्याच ह्याचं की.
तिचं घेतलंय होय. हा.
ती ही साडी आहे ना, कशाला आणलेली बघा तुम्ही?
कशाला?
संक्रांतीला आणलेली ना लाल साडी, त्याला आहे.
होय.
ठीक आहे.
मग त्या साडीचं हे होय.
हे असं.
पण ते कसलं आहे काय म्हणते त्याला, नाव गाव असेल की, होय का?
थांबा.
काय थांबा.
साधा.
साधा आहे.
होय.
साधा ब्लाऊज.
साधा आहे होय. पेपर दामने वाऱ्याला चाललं उडून. मग तुला घाम का फुटलाय पण?
घाम नाही फुटला मला.
वर फॅन चालू आहे, तुला घाम का फुटलाय? हा हा मम्मी, घाम का फुटले? थता का करा लागले मला सांग बरं.
नाही, अहो, गं बसा.
अरे, हात बघ तिथं खरंच तुझं तुझं तसंच होतंय हो.
सांगा बरं. बरं.
हो बघ ते करतोय का ना तसा? हा?
नाही करत.
खरं सांग हा.
मला बघा, येणार काढून थांबा.
बरं, हां.
बघते हो का, हे असं ठेवलं का?
आता कसलं आ?
हे ठेवलं का असं?
बरं, हां.
कुठे गेलं ह्याचं हे?
आता मला काय माहिती ते.
आता काय माहित.
हा का? थांबा की.
हा.
झाला ब्लाऊज तयार हा का?
हा.
झाला बाई.
हा.
हा मग.
मग त्याला टिप्पा घे मारून की मग झाला होईनच.
ही शिलाई माया.
आ, कोण माया?
शिलाई माया.
मला वाटलं तर कोणची माया आणली तर हुडकून काय माहिती म्हणलं आता.
हा का ही?
काय ही?
पुढचं. काय ही?
पुढचं कुठलं?
पुढचा गळा, ही
हा.
हम्म.
मागचा गळा.
बर.
झालं, ओके, डन.
डन.
एवढं मी माप घेऊन असं कापलंय.
हा, आणि आता ह्याचं काय करायचं? हे काय आहे नेमकं आता कसलं शिवायचं तुला आता?
आता प्रिन्सेस.
आणि एवढं आजचं तुम्ही शिवत बसलाय आणि स्वयंपाक कधी करणार आहे तुम्ही?
स्वयंपाक नाही आज, आज जेवायचं नाही.
मग काय करायचं?
आज एवढं ही बघून पोट भरवायचं आहे का नाही सारखं?
हम्म.
हा, एवढं पोट भरून करायचं म्हणलं कसं ग?
पोट भरून करायचं नाही, पोट भरवायचं.
आणि ते जमिनीनं काय करायचं? जमिनीनं मी आहो.
जिम होय.
जमिनी.
होय.
डिस्टर्ब करू नको.
तुमचं चाललं तर मा डिस्टर्ब करून काय उपयोग आहे का सांग बरं? हा.
हे.
हो, अच्छा.
काय केलं आता? हा.
असं
ते जोडून दाखव बरं मला.
आता जोडून दाखव बरं. हां, दाखव आता कसं कसं असतं.
जोडून दाखव हा.
हा, बघ.
बघू हुशार आहे का तुला जमतंय का बघू. अरे वा, जोडलंय की.
काय नेमकं?
पण नाही जोडलंय का पण तो?
जोडलंय का?
जोडलंय पण तिला का नाही जोडलंय का नाही बरं का?
नाही.
होय.
तिने बरोबर जोडलंय हा.
हा का?
हा.
आता काय खरं, लाईट गेली का?
बरोबर जोडलंय पण तिलाच कळा नाही तिने जोडलंय का नाही ते.
बरोबर जोडलंय.
आता लाईट गेली आणि तुम्ही कधी शिवायचा? होय.
बरोबर जोडलंय की हे का बघा की.
हां.
जोडलंय घेऊन.
मग हे काय आहे मध्ये हे खुल्लं?
ते टक्स मारायसाठी असं
काय खोडलंय ते सांग बरं.
हा हा, ते टक्स होय.
तिकडं टक्स.
हां.
हम्म.
हा हे.
हा, लाईट गेली की बरं. मोबाईल घे उजेडासाठी.
आता काय करता?
मोबाईल घे मागा तुझा. तो मोबाईलवाला कुठे गेला? नाहीतर मम्मीचा घे, कोणाचा पण घ्या. लाईट गेली बाबा, कसं काय गेली काय माहित.
यो.
हां.
धरा दावा आम्हाला बॅटरी.
असं असं केलं.
बरं, हां, तुम्हाला बॅटरी दावतो, धरा. दिसतंय का?
असं केलंय कटिंग तुझ्या ब्लाऊजची. प्रिन्स कट असे. एकदम सोपी.
एकदम.
एकदम एकदम सोपी होय.
एकदम सोपी, शिवायला पण सोपी, कापायला बी सोपी.
एवढं झालं.
झाले. आणि ही बाहेर काढायची खेच.
हां.
तरीच मला तीनच कागद झाली बाई.
तीन आणि बाहेरचं चौथं.
बाहेरचं होतं.
हम्म.
मग आता आता कसलं शिवणार आहे तुला?
टिळा.
होय, आता कसलं शिवणार आहे?
हम्म.
हे काय प्रिन्सेस?
होय.
Prince cut.
Prince cut.
होय.
4.5 हा.
4.5.
नंतर 1 इंच का तर आपल्याला अस्तरच आहे म्हणून.
5.5 झालं.
आणि ह्याचा असला की अर्धा इंच वाढत गेला.
अरे तुम्हाला इथं बॅटरी ठेवतो मी.
साधा असला की अर्धा इंच
हम्म.
दिसतोय का उजेड?
हम्म.
दिसतोय का?
4.5, 5.5.
दिसतोय का?
एक, दोन, तीन.
दिसतोय का चांगला उजेड?
दिसतोय.
दिसतोय का?
लाईट कस काय गेली पण?
लाईट काय माहिती आहे काय गेली. लाईट आपली ह्या टायमाला जात नाही ना? होय, लाईट जात नाही ना ह्या टायमाला?
नाही जात, पण गेले.
मग लाईट कसं काय गेली?
काय माहित. गेले.
लाईट नाही जायला पाहिजे ना का? लाईट गेली मग तू आता स्वयंपाक करणारच का नाही?
आता नाही स्वयंपाक, कॅन्सल, सुट्टी. आहे का नाही?
हा, सुट्टी मग. मला भुका लागलेत की. हा, का का जेवायचं नाही?
जेवण नसतं. आपल्याला उद्या भूर जायचंय.
बोर नाही, फिर नाही, काय नाही. हे शिवा आधी औ.
हाफदंड घेर किती आलाय? 4.5.
कसला दंडन कसला काय.
हाफ दंड घेर.
काहीतरी. तुला अस्तर कळतो का? अस्तर कशाला म्हणतात कळतात का?
असतं वय.
कुठे सांग बरं, अस्तर कसला? त्याला अस्तर म्हणतात होय.
थांबा की, आव घेतलंय मी तेव्हा तिथं अस्तर आहे.
कुठं अस्तर आहे मला माहिती आहे का? ह्याला अस्तर म्हणतात होय.
अस्तरच आहे की. आणि हे पीस.
जमतंय हो. तर ह्यांचं असंच चालत राहणार आहे मस्तपैकी. तरी बघू, बघितलं का पहिलं काय काय चाललंय ह्यांचं?
दिसते.
ब
हा, एक मस्ती मजा चालू आहे.
ब
मला तर असेच वाटतंय उपाशी ठेवतात का, जेवाय देतात का नाही काय माहित. चला.
मच्छरदानी ही.
होय, मच्छरदाणी का? बारीक उलट पांघरून घेऊन झोपायला. चला, व्हिडिओला इथंच करतो एंड. असंच.
आम्ही बघ कसं बसलो.
हां, तुम्ही काय कसं पण बसता, तुम्हाला काय येतं?
मस्त आहे.
तुमचं काय अशीच माझी मस्ती राहणार आहे. चला, व्हिडिओलाच करतो इथे एंड. तुम्ही व्हिडिओ बघत राहा, असंच प्रेम करत राहा. करू का बाय बाय?
Bye bye.
हां, पुढचं काय म्हणायचं का नाही?
लाईट ये नाही.
लाईट ये नाही बाय. व्हिडिओला
इथंच एंड करतो. Bye, good night.